BAPS संस्थेने बनवलेले भगवान स्वामीनारायण यांच्या मंदिरात मित्रांनो तुम्ही कधी गेला आहात का? जर नसेल तर चला मग आमच्यासोबत. मी तुम्हा सर्वांना घेऊन चाललोय पुण्यातल्या सर्वात मोठ्या मंदिरांपैकी एक म्हणजेच श्री स्वामीनारायण मंदिर पुणे.
Hello friends, welcome to my new vlog. आज आपण चाललोय श्री स्वामीनारायण मंदिर, जे की पुण्यामध्ये नरेगाव आंबेगाव रोड येथे आहे. आणि आपण एकटे नाही, आपल्यासोबत आपला भाऊ पण आहे.
चला तर मग सुरू करूया आजचा प्रवास. तर स्वामीनारायण मंदिर हे स्वारगेटपासून जवळपास 10 किलोमीटर लांब आहे. जर तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन माहीत नसेल तर तुम्ही गुगल मॅपचा यूज करून आरामात मंदिरासमोर पोहोचू शकता. मित्रांनो, मंदिराच्या गेटमधून आतमध्ये एंटर करताच तुम्ही बघू शकता सगळीकडे काळे काळे ढग पसरले होते. आता जर पाऊस आला तर आपला शूटिंगचा प्लॅन कॅन्सल होऊ शकतो, पण बघूया काय होतं ते. पहिलं आपण गाडी पार्क करू.
तर मित्रांनो, आम्ही आताच पोहोचलेलो आहे. आपली देशी उरूस आपण पार्क केली आहे आणि सगळ्यात पहिलं आपण दर्शन घेऊ आणि दर्शन घेतल्यानंतर मी तुम्हाला मंदिराचे फुटेजेस वगैरे दाखवतो.
मंदिराच्या आतमध्ये एंटर करताच तुम्हाला लेफ्ट साईडला हा चिल्ड्रन प्ले एरिया दिसेल. जर तुम्ही फॅमिलीसोबत आला असाल आणि तुमच्यासोबत लहान मुलं असतील तर तुम्ही ह्या ठिकाणी एन्जॉय करू शकता.
पण आम्ही तर नाहीये.
या ठिकाणी तुम्ही आरती आणि मंदिर दर्शनाचा टाईम बघू शकता. आणि हो, मंदिरामध्ये गेल्यावर फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, हे लक्षात ठेवा.
तर मित्रांनो, आपलं आज दर्शन झालेलं आहे आणि आम्ही नेमकं 11:15 वाजता म्हणजे राजभोग आरतीच्या टायमिंगला गेलतो. ती आरती आम्ही अटेंड केली, आम्हाला खूप भारी वाटलं. तुम्ही पण हा प्रसंग एकदा नक्कीच आवर्जून पहा.
BAPS Shri Swaminarayan मंदिराचे उद्घाटन फेब्रुवारी 2017मध्ये केवळ 24 महिन्यांच्या बांधकाम कालावधीनंतर करण्यात आले होते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे की मंदिर बनवताना कोणत्याही स्टीलचा उपयोग करण्यात आलेला नाही. पूर्णपणे दगडी कोरीव काम केलेले आहे. हे मंदिर सुमारे 184.6 फूट लांब, 181.6 फूट रुंद आणि 74.6 फूट उंच आहे, जे की 33,523.36 स्क्वेअर फीट एरिया कव्हर करतं. तर मित्रांनो, पुण्याजवळ असलेल्या या सुंदर मंदिराला भेट द्यायला विसरू नका.
तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. आपण निघालो आपल्या परतीच्या वाटेवर, म्हणजेच आपल्या घरी. तर जाण्या अगोदर तुम्ही लाईक अँड शेअर करायला विसरू नका आणि असेच व्लॉग पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब जरूर करा.